नमस्कार, गुरुकृपा ज्योतिष आणि पूजा या ग्रुपमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण ज्योतिषशास्त्रातील जी 12 स्थानं आहेत कुंडलीतील, त्यातलं पहिलंच जे घर आहे त्याला लग्नस्थान असे म्हणतात. हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितले. आता ह्या व्हिडिओमधनं आपण प्रत्येक एका विशिष्ट स्थानाची माहिती घेणार आहोत की कुठल्या स्थानावरनं कशाचा अभ्यास केला जातो किंवा कुठला प्रश्न कुठल्या स्थानावरनं सोडवायचा. तर हे आहे ते प्रथम स्थान, ज्याला आपण लग्नस्थान असं म्हणतो. त्याच्याबद्दल मी तुम्हाला आज माहिती देणार आहे. शरीरवर्णाकृती लक्षणानी यशोगुणस्थान सुख सुखानी प्रवास तेजो बलदुर्बलानी फलानी लग्नस्य वदंती संतः. तर याचा अर्थ असा होतो की पहिल्या स्थानावरनं प्रामुख्याने काही गोष्टींचा अभ्यास केला जातो. तो असा की व्यक्तीचे रूप, शरीराचा बांधा, व्यक्ती दिसावयास कशी आहे, काळे गोरेपण, सौंदर्य, मृदुलता, त्वचेचा रंग, त्या व्यक्तीची कुरूपता, व्यक्तीची शरीराची ठेवण, उंचपणा, खुजेपणा, सडपातळपणा, वातूळ, लठ्ठ, चपळ, बोजड अशा एकंदरीत शरीराचा बांधा, चेहऱ्यावर दिसणाऱ्या खुणा, भाव ज्याला आपण तरतरीतपणा, सतेजपणा, बावळटपणा, निस्तेजपणा, व्यक्तीचे व्यक्तिमत्व, व्यक्तीची दुसऱ्यावर पडणारी छाप, दुसऱ्याचे व्यक्तीबद्दल होणारे ग्रह, व्यक्तीसंदर्भात शारीरिक सर्व गोष्टींचा विचार करणं, देहसौख्य, शरीर संपदा, आरोग्य, रोगाविरुद्ध झगडण्याची शक्ती, तिचे मूल्यमापन, प्रकृतीत होणारे बदल, शारीरिक सवयी, व्यक्तीला जीवनात उपयोगी पडणारी धडाडी, मीपणा, मानापमान, अभिमान, अशा सगळ्या गोष्टींचा अभ्यास आपण प्रथम स्थानावरनं करतो. त्यासोबतच व्यक्तीचे अपयश, यश, पापपुण्याच्या दृष्टीने त्या व्यक्तीचा स्वभाव, जीवनात व्यक्तीचे स्थान, म्हणजे त्या व्यक्तीला जीवनामध्ये किती स्थान मिळू शकेल किंवा ती व्यक्ती किती स्वतःचं व्यक्तिमत्व चांगल्या पद्धतीनं घडवू शकेल याचा अभ्यास करू शकतो. राजयोग, कीर्ती, मान सन्मानापासून आरोग्यापर्यंतच्या पत्रिकेतील कोणत्याही गोष्टीचा विचार करताना प्रथम स्थानाचा आपल्याला प्रत्येक वेळी विचार करायचा आहे. कारण कुठल्याही गोष्टीचं बेनिफिट घेण्यासाठी किंवा कुठल्याही गोष्टीचा फायदा घेण्यासाठी मुख्य म्हणजे इच्छाशक्ती लागते. ती इच्छाशक्ती आपण लग्नस्थानावरनं बघतो. प्रथम स्थान हे पृथ्वीवरचे आपले अस्तित्व दाखवणारे स्थान आहे. हे स्थान सुख व दुःख भोगवणारा जो जीव दर्शवतो, ह्या स्थानाला एका लेखकानं खिडकी अशी उपमा पण दिलेली आहे की एक आयुष्याकडं बघण्याचा एक मार्ग म्हणजे लग्नस्थान.
जलराशी, जलतत्वाचे ग्रह असतात, जलाशयाशेजारी जन्म वगैरे अनुमाने आपसुकच त्यातनं काढता येतात. संपूर्ण पत्रिकेमध्ये तुम्ही म्हणून पाहिले जाणारे आणि तुमचा विचार करताना पहिल्यांदा लक्ष जाणारं जे काही स्थान असेल ते हे प्रथम स्थान. आता ह्या स्थानाचा शरीरातील कुठल्या भागांवर अंमल आहे तर कपाळ आणि डोके. आपलं कपाळ आणि आपलं डोकं हे इथून बघितलं जातं. प्राचीन ज्योतिषांनी या स्थानासंदर्भात वेगवेगळा विचार केला आहे. वर्ण म्हणजे दिसाव्यास कसा आहे असा अर्थ तर आहेच, त्याचप्रमाणे प्रश्नशास्त्रात चोराची जातही या स्थानावरनं कळते. तसेच तुम्ही व प्रतिस्पर्धी म्हणजे निवडणुका असो, त्याच्यानंतर कुस्ती वगैरे असो, कुठल्या स्पर्धा असो, त्यावेळेस आपण आपली आणि आपले प्रतिस्पर्धी असा जेव्हा जेव्हा विचार येतो तेव्हा तेव्हा लग्नस्थान म्हणजे तुम्ही स्वतः आणि सप्तम स्थान हे जे आहे हे सप्तम स्थान, तर हे म्हणजे आपला प्रतिस्पर्धी. अर्थात या स्थानाला वैवाहिक आयुष्याच्या दृष्टीने खूप महत्त्व आहे, कारण हे आपल्या पार्टनरचं स्थान असतं, त्यालासुद्धा प्रतिस्पर्धी असेच उपमा दिलेली आहे. त्याच्यानंतर आपण व्यवसायाच्या वेळेस वगैरे हे आपण परत बघणारच आहोत सातव्या घराच्या वेळेस, परंतु लग्नस्थानात बरोबरीनंच आपण स्वतः असताना आपण एखादा व्यवसाय करायचा असेल पार्टनरशिपमध्ये तर त्यातला पार्टनरसुद्धा सातव्या घरावरनं बघितला जातो. तर आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रवास. तर चरितार्थासाठी केलेला दररोजचा प्रवास म्हणजे काय, तर आपण का आपल्या नोकरीसाठी व्यवसायासाठी जो रोज थोडाफार काही ठराविक प्रवास करतो तो प्रवास पण इथनं बघितला जातो. प्रवासाच्या दृष्टीने एक वेगळा व्हिडिओ आपण करणारच आहोत, त्यावेळेस त्याबद्दल डिटेल माहिती दिली जाईल. नित्यनियमाने जो प्रवास करतो तो आपण प्रथम स्थानावरनं बघितला जातो. कुंडलीतील वर्तमान जन्माचा विचार या स्थानावरनं केला जातो. अपेक्षा आहे की तुम्हाला प्रथम स्थान व्यवस्थित कळालं असेलच. तर द्वितीय स्थानासंदर्भातली माहिती घेऊन आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की परत एकदा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार. तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनची बेल आवर्जून दाबा. नमस्कार.